हे घर विकायचं आहे. हे घर आहे मलकापूरला, तालुका बोदवड, जिल्हा बुलढाणा. इथलं हे सुंदर असं two B H K flat आम्हाला विकायचं आहे आणि हे आहे आठशे स्क्वेअर फुटाचं, चार मजली इमारत, तिसऱ्या मजल्यावर हे आमचं घर आहे. आणि हो, लिफ्ट नाही आहे, पण मोकळं हवेशीर वातावरण आणि शांत असा आजूबाजूचा परिसर आहे. तुम्हाला market, school, hospital, police station, petrol pump, bus stop, rickshaw stop हे सगळं तुम्हाला सगळं तुम्हाला जवळपास आहे. रिक्षाचे काय सहा ते सात पाच रुपये घेतात मार्केटला जाण्यासाठी. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. हे टू बी एच के असं मोठं घर आहे आणि याच्यामध्ये दोन टॉयलेट आणि एक वॉशरूम आहे. आणि हे वि विकण्याचं रिझन असं आहे की आम्ही गावी राहतो मुंबईला, गावाला तर कधी जाण्याचा प्रश्नच येत नाही. कधी गेली तर मी दिवाळीला भाऊबीजला जाते, अदरवाईज नाही. गेले तर मिस्टर मग कधी बहिणीकडे दोन तीन दिवस राहतात, मी आईकडे बहिणीकडे, असं आम्ही लगेच निघून येतो. मिस्टरांना सुट्टी नसते, त्यामुळे जास्त दिवस राहण्याचा प्रश्न येत नाही. मग दोघांसाठी काय एवढं मोठं घर खाली ठेवायचं आणि आणि ते सामान ठेवायचं, त्यासाठी आम्ही हे रेंटने दिलेलं आहे. तर ही लोकं बरेच वर्ष झाली आता इथे राहतात. हे दोन हजार सोळाला आम्ही घेतलं होतं आणि आता काढायचं रिझन तेच आहे की आम्ही गावी जातच नाही, राहतच नाही, तर ठेवून काय करायचं आहे हा प्रश्न आहे. म्हणून आम्हाला हे विकायचं आहे. तुम्हाला जर त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. पण तुम तुमच्या खिशाला परवडणारं हे आहे, एकदम स्वस्तात मस्त आहे. तर हे असं सुंदर असं घर आहे, खूप मोठं आहे. आतून तर एवढं मोठं आहे ना, हे मोबाईलमध्ये कसं व्हिडिओमध्ये कमी दिसतं, पण हे ॲड्रेस तुम्हाला सांगते, प्रियंका अपार्टमेंट, तुलसीनगर, मलकापूर. आणि हे रोडवरच आहे, रोड टचच आहे. खूप सुंदर आहे, तुमच्या खिशाला परवडणारं आहे. तुम्ही एकदा ट्राय नक्की करू शकता, म्हणजे बघू शकता. तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि बाहेरचा पॅसेजसुद्धा खूप मोठा आहे, खूप छान आहे.